हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा दिवस आहे तिसरा. तर बघा, आपण याच्या अगोदर कटिंग बघितलं, कालच्या व्हिडिओमध्ये थोडं स्टिचिंग बघितलं, पण व्हिडिओ बनवताना ना माझ्याकडून थोडासा उभा झाला. आज तसं होणार नाही, आजचा व्हिडिओ छान असा शूट होणार आहे. तर बघा, जर तुमच्या माझ्याकडनं कधी उभा व्हिडिओ जो आहे तो उभा शूट झाला तर तुम्ही थोडंसं झूम करून सुद्धा बघू शकता, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित आणि मोठ्या स्क्रीनवर बघायला भेटेल. पण आता मी इथून पुढं नक्कीच काळजी घेईन की आपला व्हिडिओ जो आहे ना तो असा उभा व्हायला नको, एकदम छान असा शूट झाला पाहिजे. तर बघा, आजचा दिवस आहे आपला तिसरा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पायपिंग, जी आपल्याला साधा ब्लाऊज असेल तर आपण त्याच्यावरती पायपिंग कशी घ्यायची आहे तर ते सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक पण करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या आधीचे पण व्हिडिओ बघा. दोन्ही पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, कटिंगच्या आणि स्टिचिंगची, जो आपण अठ्ठावीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे. आणि कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला एकदम असं थोडं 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 करून येणार असं छान असं सगळी काही माहिती तुम्हाला भेटून जाईल त्याच्यामध्ये. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. छानपैकी व्हिडिओ पुढं चालू होण्याच्या आधी लाईक करा, नाही तर व्हिडिओ चालू होणार नाही. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, हा आपण स्टिच करून घेतलेला ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की आपण हा स्टिच करून घेतलेला ब्लाऊज होता. बघू शकता किती सुंदर याला पफ वगैरे आलेला आहे. तुम्ही याचं कटिंग ते व्यवस्थित करायचं आहे, जसं सांगितलं आहे तसं करायचं आहे. आता याचा आपण पायपिंग बघू. तर मी हा ब्लाऊज थोडा साईडला ठेवते. ह्या ब्लाऊज बरोबर तुम्हाला पफची बाही सुद्धा, म्हणजे आपण जी फुगा बाही शिवतो, गोपी बाही, ती सुद्धा कशी स्टिच करायची ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, हा ब्लाऊजचा उरलेला कपडा आहे. याच्यामध्ये आपल्याला घ्यायच्या आहे पट्ट्या काढायच्या आहेत. तर त्या पट्ट्या कशा काढायच्या, तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत अशा तिरक्या. तर तिरकी पट्टी जी आहे ना ती आपल्याला कट करायची आहे. तिरकी पट्टीचं अंतर किती असेल तर जवळजवळ ती सव्वा सव्वा इंचाची पट्टी घेतली तरी चालेल. तुम्ही सव्वा सव्वा इंचाची घ्यायची आणि आपलं जे आहे ना मी नंतरून सांगणार आहे कशा पद्धतीने कट करायची. जर कपडा कमी असेल तर एक एक इंचाची घेतली तरीही चालेल. तर मी इथं बघा अशा पद्धतीने आपल्याला तिरकी काढायची, सरळ नाही काढायची. बघा तिरकी पट्टी घेतली आणि काय होतं, बऱ्याच वेळेस आहे ना आपलं पायपिंग जे आहे ना अशी उलटत नाही, होत नाही. तर मी सरळ पट्टीचे सुद्धा पायपिंग कशा पद्धतीने करायची सांगितलेली आहे, पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तिरकस पट्ट्या काढूनच पायपिंग बनवणार आहोत. तर या पद्धतीने आता मी तिरक्या पट्ट्या काढून घेतेय. तुम्ही माप घेऊन इथं कट केलं तरीही चालेल, शक्यतो माप घेऊनच कट करा जेणेकरून एकसारख्या पट्ट्या निघतील तुमच्या. हे बघा, इथून एक इंच मार्किंगच्या पट्ट्या कट करून घेते मी इथून. हे बघा, हे बघा, सेम अशीच आपण ह्या साईडने अजून एक काढून घेऊ. हे बघा, तर आपल्या पट्ट्या इथं ह्या सव्वा इंचाच्या निघलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, सव्वा सव्वा इंचाच्या. एक एक इंचाच्या पण कपडा कमी असेल तर घेऊ शकता, काही अडचण येणार नाही. तर आपण इथं ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, लांब आहेत. अजून वाटलं कमी पडेल तर आपण तो नंतरून कट करून घेऊ शकतो. आता ह्या ज्या आहेत तिरक्या, याला आपण सरळ करून घेऊ. सरळ जोडल्यात तरीही जोडता येईल आपल्याला. हे बघा, तर आपण हिला सरळ जोडून घेऊ. हे बघा, तर टीप मारून घेतली मी आता. आता या पद्धतीने आपण सरळ जोडून घेतली पट्टी, काही अडचण नाही. तिरकी पण आपण जोडू शकतो बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने तिरकी करून पण जोडू शकतो आणि सरळ करून पण जोडू शकतो. तर ह्या साईडने मी परत हा टोक काढून टाकणार आणि याला सरळ जोडून घेणार. हा जो पार्ट आहे बघा, ही जी पट्टी आहे ही आपण सरळ कट केलेली ती आपण जोडून घेऊ. अजून एक पट्टी आपण खाली जोडून घेऊ याच्या. तर मी हा टोक पण काढून टाकला आणि हा कट केलेला सरळ भाग हा आपण इथं जोडून घेऊ. आता लक्ष द्यायचं आहे बघा, इथं किती स्ट्रेचेबल झालेली आहे आपलीवाली जी हे आहे पा पट्टी, ती एकदम स्ट्रेचेबल झाली. आता आपल्याला इथलं सुद्धा टोक जे आहे ते काढून टाकायचं, जिथून स्टार्टिंग करायची ती ब्लाऊज घ्यायचा. आता फ्रंट पार्टचा एक पार्टपासून सुरुवात करायची. बघा, जो आपला डावा हात आहे, डाव्या हाताच्या साईडनी पार्ट घ्यायचा हा. तुम्हाला जर त्या हाताने जमत असेल तर तुम्ही त्या हाताने घेऊ शकता. त्याच्यानंतर या पद्धतीने पट्टी अशी फोल्ड करायची इथं अर्धा इंचाची आणि बरोबर आपल्याला याच्यावरती अशी ठेवायची आहे. या पद्धतीने ठेवल्याबरोबर आपल्याला पाव इंच इतकं टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने पाव इंच इतकी आपण टीप मारून घ्यायची इथून. आता इथून सुरुवात करायची पायपिंग जोडायला. पायपिंग जोडताना ही पट्टी आपल्याला हलक्या हाताने खेचायची आहे, खालच्या पार्टला अजिबात धक्का लावायचा नाहीये. हे बघा या पद्धतीने.
खालचा पार्ट आपल्याला ब्लाऊज जो आहे तो फक्त असा व्यवस्थित त्या पट्टीच्या खाली व्यवस्थित असा धरायचा आहे आपल्याला आणि वरची साईडची पट्टी ही फक्त तुम्हाला थोडीशी खेचायची, जास्त नाही खेचायची, एकदम हलक्या हाताने खेचायची. हे बघा, हे बघा, एकदम एकदम हलक्या हाताने खेचायची आपल्याला. ज्यावेळेस आप ज्यावेळेस आपलं इथे शोल्डर येईल त्यावेळेस पट्टी थोडीशी जास्त खेचून धरायची, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे चान्स हे कमी असतात. मग हे बघा, असं जवळ आलं की इथं आपल्याला हे कट करून टाकायचं, जवळजवळ अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी जी आहे कट करायची इथं आणि त्याच्यानंतर ही फोल्ड करून घ्यायची या लाईनीमध्ये. जिथं आपली हुकलूक पट्टी आहे तिथं हे जॉ फोल्ड करून या पद्धतीने इथं दाबटीप देऊन टाकायची. बघा, या पद्धतीने आपण इथं दाबटीप देऊन टाकली. आता काय करायचं आपल्याला, इथं छोटे छोटे कट लावून घ्यायचे. हे बघा, जिथं कट सगळीकडे नका लावू, जिथं तुमचा राऊंड शेप आहे, जसं पुढच्या गळ्याला, परत गोल गळा आहे आपला बॅक साईडनी, तर तिथं असं थोडे थोडे कट लावून घ्यायचे. हे बघा, आता माझा इथं आपला गोल गळा आहे, इथं आपल्याला पायपिंग जे आहे ना या पद्धतीने कट लावून घ्यायचे. तर इकडनं पण आपला गोल गळा आहे, दोन्ही साईडचे गोल गळ्याचा आकार जो आहे राऊंड शेप, तिथं आपल्याला अशा पद्धतीने कट लावून घ्यायचे. कट लावून घेतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ही पट्टी बघा कशी अशी आपोआप अशी वर झालेली आहे, बघू शकता, म्हणजे ती आतमध्ये व्यवस्थित अशी फोल्ड होऊन जाणार आहे. आता इथं इथं आपल्याला आता ही जी पट्टी आहे याच्यावरती अशी ठेवून हे बघा या पद्धतीने या पद्धतीने याच्यावरती टीप मारायची. बरोबर आपली टीप ह्या खालच्या पट्टीवर, ही जी खालचा अर्धा इंचाचा भाग आहे तो आपल्याला ह्या पट्टीच्या साईडनी असा कलायचा आहे त्याच्या साईडने, आणि ही पट्टी त्याच्यावरती अशी धरून टीप मारायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने टीप मारायची.
व्यवस्थित शेप वगैरे पण आपल्याला देऊन घ्यायचा आहे. जसा जसा आकार येईल गळ्याचा तशी आपल्याला व्यवस्थित पट्टी जी आहे त्या साईडने फोल्ड करून टीप व्यवस्थित मारायची आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण छान अशी पट्टी याला जॉईंट करून घेतली. बाहेरच्या साईडने पण बघू शकता अशा पद्धतीने आपल्या पायपिंगला पण ही फिनिशिंग येणार आहे. हे बघा, तर आपण छान अशी पट्टी जोडून घेतली. इथं जर तुम्ही पट्टी मोठी घेतली असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं सव्वा इंच, दीड इंच, दीड इंचाची नाही घ्यायची एवढी, सव्वा इंचापर्यंत घ्यायची, सव्वा इंच किंवा एक इंच. तर या पद्धतीने ती बराबर आरामशीर अशी जॉईंट होऊन जाते. कुठं पण वाटलं की हा एक्स्ट्राचा एक्स्ट्राची पट्टी बाहेर निघलेली आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने कट करून टाकायची आहे. सगळी चेक करून घ्यायची आपल्याला की ती खूप जास्त बाहेर निघलेली आहे का काय, हे चेक करायचं टिपीपेक्षा. तर बघा इथं जसं आपण आता हा एक्स्ट्रा थोडासा पट्टी आहे तर ती आपण इथं कट करून टाकू. अशा पद्धतीने कट करून टाकायचं, सगळी पट्टी अशी चेक करून घ्यायची. आता इथं कुठंही एक्स्ट्रा झालेली जास्त झालेली पट्टी नाही आहे, तर आपण आता डायरेक्टली पायपिंग करायला सुरुवात करू. तर हे बघा, आता पायपिंग करताना या पद्धतीने आपल्याला जेवढं पण जाडीचं पायपिंग पाहिजे, जाड पाहिजे असेल तर जाड, अशी बारीक पाहिजे असेल तर बारीक, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जाड पाहिजे असेल तर तुम्ही इतकं घेऊ शकता, बारीक पाहिजे असेल तर आतमध्ये असं फोल्ड करायचं व्यवस्थित. आणि हे बघा, आणि बराबर हा जो खाचा दिसतो, ही जी टीप दिसते आपण मारलेली आतली, हा जो खाचा दिसतो याच्यात टीप घ्यायची, जेणेकरून पायपिंग अजिबात उलटत नाही आणि जा पायपिंगला जबरदस्त अशी फिनिशिंग पण येते. तर मी आता याच्यामध्ये टीप मारते बघा. तर आपण हळूहळू पायपिंगला सुरुवात करायची लावायला.
जिथं पण ब्लाऊज जो आहे असा फिरवायचा टाईम येतो त्यावेळेस ही सुई जी आहे याच्यामध्ये आतमध्येच ठेवायचं आहे. फक्त हा जो दाबा आहे हा धाबा दाबा तुम्हाला उचलून सुई आतमध्येच ठेवायची आणि त्याच्यानंतर तुम्ही हा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने फिरवू शकता, जेणेकरून आहे ना म्हणजे पार्ट जो आहे कुठं गोळा वगैरे होत नाही. तर तुम्ही आता इथं बघू शकतात आपली पायपिंग किती सुंदर तयार झालेली आहे. बघा कुठंही उलटणार नाही या पद्धतीने पायपिंग एकदम जबरदस्त फिनिशिंग पण येते. त्याला जो खाचा आहे त्या खाच्यात बरोबर आपली टीप ही आलेली आहे, जेणेकरून हा पायपिंग जी आहे ती अजिबात उलटत नाही आणि एकदम छान अशी फिनिशिंग वगैरे मस्त येते पायपिंगला. तर तुम्ही बघू शकतात कुठंही उलटणार नाही. आतमधली फिनिशिंग जर बघितली तुम्ही तर बघा एक्स्ट्राचा कपडा कुठंही दिसत नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला ही जी पायपिंग आहे ही करायची. जर तुम्ही हातशिलाई करत असाल तर हातशिलाई करून घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यावरती एक इस्त्री मारायची, प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आतमधला हा जो भाग आहे बघा हा व्यवस्थित आतमधला हा इतका छान सेट होऊन जातो ना, परत ही एकदम अशी पाय इस्त्री केल्यावर आहे ना हे एकदम असं छान आणि मस्त असं हे चोपून बसतं, एकदम छान असं बसून जातं आणि परत तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पायपिंगला.
तर बघा, आजचा व्हिडिओ मी पायपिंगचाच बनवला खास आपला दिवस तिसरा शिवण क्लासमध्ये, कारण तुम्हाला जर असं थोडं थोडं सांगितलं तरच तुम्हाला व्यवस्थित लक्षात बसणार आहे. प्रत्येक व्हिडिओ हा शेवटपर्यंत कंटिन्यू बघायचा आहे, लास्टपर्यंत बघायचा आहे. कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ खराब वाटला तरी पण कमेंट करा, व्हिडिओ चांगला वाटला तरी पण कमेंट करा. खराब असला, काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सुधरवण्याचा प्रयत्न करीन. म्हणजे जर तुम्हाला व्हिडिओ चांगला दिसत नसेल तर तुम्ही मला सांगू शकता की ते व्हिडिओ चांगला दिसत नाही. अंधार पडत असेल तर सांगू शकता तुम्ही अंधार पडतोय. काही पण तुमचा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही नी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ नाही आवडला तरी पण सांगा की ताई आम्हाला व्हिडिओ आवडत आवडला नाही म्हणून, तर मी आणखीन सुधरवण्याचा प्रयत्न करेन आणि तो का आवडला नाही ते सुद्धा नक्कीच सांगा. आवडला तरी पण सांगा. तर मग आता नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ना तो आपला येणार आहे, ते मी पण मी आधी सांगते बघा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आता ब्लाऊज आपला संपूर्ण तयार आहे, फक्त राहिलेली आहे बाही. तर मी बाहीसुद्धा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये याला पफ कसा घ्यायचा, कशा पद्धतीने याला स्लीव्ज अटॅच करायची आपल्याला, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत बघायला भेटेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.